नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आशा करते सर्वजण मस्त मजेत असाल. तुमच्या सर्व मनोकामना, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. त्या अगोदर नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या घरामध्ये गोकर्णीचं फुलाचं झाड असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. तसेच गोकर्णीच्या फुलाला अपराजिता असं सुद्धा म्हटलं जातं. गोकर्णाचं फूल महादेव, विष्णू, शनिदेव, लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेत वापरलं जातं. गोकर्ण फुलाचे आणखीन फायदे आहेत. शास्त्रात सांगण्यात आलेले आहे की पंडित इंद्रमणी घनश्याम सांगतात की घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. तर गोकर्णी कोणत्या दिशेला लावल्याने त्याचे अधिक फायदे मिळतात? तर गोकर्ण गोकर्ण फुलाचं झाड ही एक अशी वनस्पती आहे जी केवळ आपल्या घराचं सौंदर्यच वाढवतं, तसंच आध्यात्मिक, वास्तुशास्त्रीय आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल पण घडवत असतं. गोकर्णाची फुलं ही निळी असावीत की पांढरी, तर कोणत्या कलरची असावी? तर घरात गोकर्ण लावल्याने नेमके कोणते चमत्कार घडतात, याचे आध्यात्मिक फायदे काय आहेत, तर चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. गोकर्ण, ज्याला संस्कृतमध्ये अपराजिता किंवा विष्णुकांता असं म्हणतात, हे एक सुंदर वेल आहे ज्या वनस्पतीला इंग्रजीत बटरफ्लाय पी किंवा ब्ल्यू पी असंही म्हणतात. गोकर्णाची फुलं गाईच्या कानासारखी दिसतात, म्हणूनच याला मराठीत गोकर्ण हे नाव पडलं आहे. ही फुल मुख्यतः निळी, पांढरी आणि काही वेळा गुलाबी रंगात पण दिसतात, पण आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून निळ्या आणि पांढऱ्या फुलांचंच विशेष महत्त्व आहे. गोकर्णाची वेल सहजपणे माळल्या जाते, विशेषतः पावसाळ्यात तिला फुलांचा भर येतो. ही वेल तुमच्या घराच्या बाल्कनीत, गॅलरीत किंवा बागेत लावता येऊ शकते. ती सौंदर्यवर्धक तर आहेच, पण तिचं धार्मिक आणि आध्यात्मिक शिवाय औषधी महत्त्वही खूप आहे. गोकर्णाची वेल आपल्या घरात असेल तर कोणते आध्यात्मिक चमत्कार आपल्याला बघायला भेटतात? तर गोकर्ण फुलाचे झाड घरात जर घरात घरात लावल्याने अनेक आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रीय फायदे होतात. हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रात या वनस्पतीला विशेष स्थान आहे. त्यापैकी पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे यामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो घरामध्ये. वास्तुशास्त्रानुसार गोकर्णाची वेल घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार घरात होतो. विशेषतः निळ्या रंगाची गोकर्ण फुलं घरातील वातावरण शुद्ध करतात आणि शांतता निर्माण करतात. यामुळे घरात राहणाऱ्या व्यक्तीच्या मनाला शांती मिळते आणि तणाव कमी होतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची कृपा राहते, कारण गोकर्ण फुलांना विष्णुप्रिया किंवा कृष्णकांता असेही म्हणतात, कारण ही फुलं भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. धार्मिक श्रद्धेनुसार निळ्या गोकर्ण फुलांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यास घरात धन, वैभव आणि समृद्धी येते. विशेषतः अश्विन महिन्यात शुक्रवारी लक्ष्मी मातेला या फुलांचा उपयोग केला जातो. तर लक्ष्मी मातेला हे फुलं अर्पण केले जातात. याशिवाय श्राद्ध काळात गोकर्ण फुलांचा उपयोग तर्पणासाठी सुद्धा केला जातो, ज्यामुळे पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते. आणखी विशेष म्हणजे यामुळे शनिदेवाचा कोप शांत होतो. जर आपल्या कुंडीत शनिदेवाची कुंडलीत जर शनिदेवाची दशा असेल तर गोकर्ण फूल तुमच्यासाठी वरदान ठरू शकतं. शनिदेवाला गोकर्ण फूल अर्पण केल्यानं त्याचा कोप शांत होतो. घरातील व्यक्तीचं मन स्थिर राहतं. यामुळे घरात शांतता आणि समृद्धी टिकून राहते. त्याचबरोबर गोकर्ण फूल घरात लावल्यानं आध्यात्मिक शांती आणि सौभाग्यही वाढतं. अनेकांचा असा विश्वास आहे की या फुलांनी पूजा केल्यास व्यक्तीच्या आयुष्यात सौभाग्य आणि समृद्धी येते. विशेषतः निळ्या फुलांचा वापर पूजेत केल्यास भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला भेटत असतात. आता तुम्ही हा विचार करत असाल की हे सगळं तर ठीक आहे, पण गोकर्ण फूल निळी असावीत की पांढरी? तर आपण दोन्ही प्रकारच्या फुलांचे महत्त्व जाणून घेतलेलं आहे, घेऊया. तर गोकर्ण फूल प्रामुख्याने निळे आणि पांढऱ्या रंगात या दोन रंगाचेच, निळ्या आणि पांढऱ्या रंगाचे जास्त आढळतात. दोन्ही रंगाचं आपापलं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे, कारण निळ्या गोकर्ण फुलांना विष्णुप्रिया म्हणतात. ही फुलं भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. हिंदू धर्मात या फुलांचा उपयोगसुद्धा विष्णू पूजा, लक्ष लक्ष्मीपूजा आणि शनी शनिदेवाच्या पूजेत केला जातो. निळ्या फुलांचा रंग हा सकारात्मक ऊर्जा आणि शांतीचं प्रतीक मानला जातो. तर वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्णाचं वेल घराच्या उत्तर दिशेला लावली तर यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. निळ्या फुलांचा रंग धनदे धनदेवी लक्ष्मीला आकर्षित करतो, ज्यामुळे आर्थिक स्थैर्य मिळण्यास मदत मिळते. याशिवाय निळ्या गोकर्ण फुलांनी पूजा केल्यास घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं, ज्यामुळे कुटुंबातील व्यक्तीच्या मनातही शांती आणि समाधान, स्थिरता येते. विशेष म्हणजे जर तुम्ही वा तणावग्रस्त असाल किंवा घरात कलह असेल तर निळ्या गोकर्ण फुलांचा उपयोग करणं खूप फायदेशीर ठरतं. तर पांढरे गोकर्ण याविषयी माहिती घेऊ. पांढऱ्या गोकर्ण फुलांचा उपयोग विशेषतः सौंदर्यवर्धक आणि औषधी कारणांसाठी केला जातो. ही फुलं शांतता आणि पवित्रतेचं प्रतीक मानली जातात. तर काही ठिकाणी पांढऱ्या फुलांचा उपयोग दुर्गादेवीच्या पूजेत केला जातो. तर पांढरे गोकर्ण फुलांचा उपयोग घरात शांतता आणि शांतता आणि सौम्यता निर्माण करण्यासाठीही होते. तर ही फुलं घराच्या पूर्व किंवा ईशान्य दिशेला ठेवल्यानं किंवा लावल्यानं शुभ मानलं जातं. तर पांढऱ्या फुलांचा रंग मनाला शांती देते, आध्यात्मिक जागरूकता वाढवतो असं सांगितलं जातं की हे झाले वास्तुशास्त्रीय फायदे. आता याचे आध्यात्मिक चमत्कार पण बघूया आपण. पांढऱ्या गोकर्ण फुलाचा उपयोग ध्यान आणि योग साधनेसाठी केला जातो. यामुळे मन शांत आणि आध्यात्मिक प्रगती होते. याशिवाय पांढऱ्या फुलांचा उपयोग त्वचेच्या सौंदर्यासाठी आणि औषधी उपचारांसाठी केला जातो. तर बघा, पांढरी फुलं निवडावीत ते तुमच्या गरजांवरती अवलंबून आहे, तुम्हाला घ्यायची की नाही घ्यायची. तर आर्थिक समृद्धी, देवी लक्ष्मीची कृपा आणि सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर निळी गोकर्ण फुलं निवडा. ही फुलं वास्तू आणि धार्मिक दृष्टिकोनातून अधिक प्रभावी मानली जातात. जर तुम्ही आध्यात्मिक शांती, मानसिक स्थिरता आणि सौंदर्यवर्धन यावर लक्ष केंद्रित करणार असाल तर पांढरे गोकर्ण निवडा, जे तुमच्यासाठी योग्य ठरेल. म्हणजे दोन्ही रंगाचं आपापलं महत्त्व आहे, पण निळ्या फुलांना धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून जास्त प्राधान्य दिलं जातं. तर आता गोकर्ण फुलाचं आध्यात्मिक फायद्याबरोबरच अनेक औषधी फायदेही आहेत. तर आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतात. गो गोकर्ण फूल, पान, शेंगा आणि मुळांचा आयुर्वेदात उपयोग केला जातो. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्यासाठी गोकर्ण फुलांचा चहा किंवा काढा प्यावा. यामुळे सर्दी, खोकला आणि ताप यासारख्या समस्यावर मात करते. तर याशिवाय गोकर्ण फुलांचा उपयोग त्वचारोग आणि कुष्ठरोग बरे करण्यासाठी होतो. याशिवाय ही फुलं ब्युटी प्रोडक्टमध्ये रंगासाठीही वापरली जातात. याही व्यतिरिक्त सकाळी गोकर्ण फुलांचा चहा प्यायल्याने वजन नियंत्रणात राहतं. यामुळे पाचनशक्ती सुधारते आणि शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर पडतात. तर गोकर्णाच्या मुळीची पावडर तुपात मिसळून खाल्ल्यास डोक्याची कार्यक्षमता वाढते आणि मानसिक तणाव कमी होतो. या औषधी फायद्यांमुळे गोकर्ण फूल आध्यात्मिकच नाही तर आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही वरदान ठरतं. आपल्याला गोकर्ण फुलाचा आध्यात्मिक किंवा वैज्ञानिकदृष्ट्या कोणत्याही प्रकारे उपयोग करण्याआधी आपण तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घ्यावा. आता तुम्ही विचार करत असाल की गोकर्ण फुलाचे इतके फायदे आहेत तर ही वेल घरात कशी लावायची? काही सोप्या टिप्स आहेत. वास्तुशास्त्रानुसार निळ्या गोकर्ण फुलाची वेल उत्तर दिशेला लावा, पांढऱ्या फुलाची वेल पूर्व किंवा ईशान्य दिशेला लावा, तर हे शुभ आहे. शिवाय गुरुवार किंवा शुक्रवारी चौघडी या मुहूर्तावर गोकर्णाची लागवड करणं शुभ मानलं जातं. तर माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न होतात आणि गोकर्णाची वेल सहज रुजते. फक्त पाण्याचा निचरा होणारी माती आणि बियांचा उपयोग करावा. ही बेल ही वेल बाल्कनीच्या ग्रिलवर किंवा बागेत सहज वाढते. गोकर्ण फुलाचा उपयोग पूजेसाठी, चहा बनवण्यासाठी किंवा औषधी काढ्यांसाठी करू शकता. यामुळे आध्यात्मिक आणि आरोग्याचे फायदे नक्कीच प्राप्त होतात. परंतु आध्यात्मिक आणि आरोग्याचे फायदे तर तुम्हाला नक्कीच भेटणार आहेत. जसं की मी अगोदर सांगितलं, तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या, तेव्हाच तुम्ही आरोग्यासाठी गोकर्ण फूल वापरताना. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.